दिवसाची सुरुवात येशूबरोबर. तीन प्रवासी वाळवंटामधून प्रवास करत असतात आणि ते रात्री प्रवास करतात, कारण दिवसा वाळवंटामध्ये इतकं ऊन असतं आणि इतकं तीव्र असतं की मनुष्य त्यामधून प्रवास करू शकत नाही. म्हणून हे उंटावरून रात्री प्रवास करत होते. आणि रात्री प्रवास करत असताना अचानक त्यांना कुठून तरी आवाज ऐकू आला आणि तो आवाज असा ऐकू आला त्यांना, तो आवाज काहीतरी बोलत होता, सांगत होता. आणि ते थांबले आणि त्यांनी तो आवाज ऐकला आणि आवाज असं सांगत होता की खाली उतरा, तुम्ही उंटावरून खाली उतरा आणि खाली पडलेले दगड तुम्ही गोळा करा, आपल्या पिशवीमध्ये ठेवा आणि परत प्रवासाला सुरुवात करा. परंतु ते दगड तुम्ही पिशवीतून उघडून बघायचे नाही. सकाळ झाली, सूर्य उगवला तेव्हाच तुम्ही ते पिशवी उघडून त्यातील दगड बघायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ते दगड बघाल, पिशवी उघडून बघाल, त्यावेळेस तुम्हाला आनंद पण होणार आहे आणि दुःख पण होणार आहे. या दोन्ही गोष्टी एकदम होणार आहे. आणि हे आजूबाजूला त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला की आवाज कुठून येतोय, पण त्यांना कोणी दिसलं नाही. शेवटी ते तिघंही उंटावरून खाली उतरले. त्यांनी ते आजूबाजूला पडलेले बरेच दगड पडलेले होते, परंतु त्याच्यातले काही दगडं पटापट उचलले, काही थोडे घाबरले पण होते ते, आणि भरभर भरभर त्यांनी ते काही दगड उचलले, आपल्या पिशवीत टाकले आणि परत उंटावर बसून त्यांनी प्रवासाला सुरुवात केली. आणि सकाळची ते वाट बघत होते. आणि जशी सकाळ झाली, सूर्य उगवला, त्यांनी भरकन ती पिशवी उघडली आणि त्यातील दगड बघायला त्यांनी हातात घेतले आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण ते दगड हिरे झाले होते, माणिक झाले होते, रत्न झाले होते आणि ते त्यांच्या हातामध्ये होते आणि त्यांना खूप आनंद झाला. पण आनंदासोबत त्यांना दुःखसुद्धा झालं, कारण त्यांना असं वाटलं की आम्ही अजून दगड गोळा केले असते तर किती बरं झालं असतं, आम्हाला अजून हिरे मिळाले असते, माणिक मिळाले असते, रत्न मिळाले असते, आम्ही अजून श्रीमंत झालो असतो, पण आम्ही थोडेच दगड उचलले. म्हणजे आनंद पण झाला आणि दुःखसुद्धा झालं. आपल्या जीवनामध्ये सुद्धा असंच होणार आहे. ज्यावेळेस आम्ही स्वर्गात असू त्यावेळेस आम्हाला कदाचित आनंद तर असणार आहे, कारण आम्ही स्वर्गामध्ये असणार आहोत, पण दुःख कदाचित असं सुद्धा असू शकेल की जेवढी आध्यात्मिक संपत्ती आम्ही स्वर्गामध्ये साठवायला पाहिजे होती तेवढी आम्ही साठवली नाही.
आपल्या जीवनामध्ये ह्या जगामध्ये असताना आम्हाला जोपर्यंत आम्ही या जगामध्ये आहोत तोपर्यंत आध्यात्मिक संपत्ती जेवढी गोळा करता येईल, जेवढी साठवता येईल तेवढी साठवा. जे काही आम्हाला स्वर्गात साठवायचं आहे ते आज आम्हाला इथं पृथ्वीवर गोळा करायचं आहे आणि ते म्हणजे देवाची आध्यात्मिक वचने, त्याचं आध्यात्मिक जीवन, प्रार्थनामय जीवन हे आम्हाला गोळा करायचं आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तयकृत शुभवर्तमान ह्याचा 6वा अध्याय आणि 19 आणि 20 वचन. Gospel of Matthew chapter 6 and verse 19 and 28. पृथ्वीवर आपणाकरता संपत्ती साठवू नका, तेथे कसर व जंग खाऊन नाश करीतात आणि चोर घर फोडून चोरी करीतात. तर स्वर्गात आपणासाठी संपत्ती साठवा, तेथे कसर व जंग खाऊन नाश करीत नाही व चोर घर फोडून चोरी करीत नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.